मुंबईतल्या सहा मतदारसंघांमध्ये ईशान्य मुंबई मतदारसंघ नेहमीच चर्चेमध्ये राहिला. युतीच्या वाटपात हा मतदारसंघ भाजपच्या वाटेला आला, त्यामुळे इथून किरीट सोमय्या मैदानात उतरणार हे नक्की. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे इथून संजय दिना पाटील हे मैदानात असणार आहेत. नेहमीच चर्चेत असलेल्या या मतदारसंघातनं धक्कादायक निकाल येण्याची शक्यता आहे. बघा टीव्ही नाईनचा स्पेशल रिपोर्ट.
काँग्रेससाठी लोकसभा निवडणूक अटीतटीची ठरणार आहे. करो वा मरो अशी स्थिती असल्यानं काँग्रेस विशेष काळजी घेताना दिसतंय. त्यामुळेच त्यांनी मोक्याच्या ईशान्य मुंबई मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे येथून संजय दिना पाटील यांना उमेदवारी देऊन पहिला षटकार लगावलाय. येथेच युतीकडनं भाजपचे उमेदवार किरीट सोमय्या लढणार आहेत. त्यामुळे ही लढत अत्यंत अटीतटीची आणि चुरशीची ठरणार यात शंका नाही.
ॲक्च्युली हळूहळू प्रचाराचं वातावरण गरम होत आहे आणि ज्या प्रकाराने पुलवामाच्या हल्ल्यानंतर एक सक्षम सुरक्षित नेतृत्व, तर याबद्दल एका बाजूला मजबूर आणि एका बाजूला मजबूत, तर बाबा विपक्षाचा प्रधानमंत्री कोण, तर मजबुरी आहे आणि या बाजूला नरेंद्र मोदीचं मजबूत नेतृत्व, तर खूप गतीने भाजप, modi आणि मित्र पक्षाची पॉप्युलॅरिटी वाढत आहेत.
तुमचं काय उद्धव ठाकरेंशी बोलणं झालं, जे तुम्ही आरोप केले होते, म्हणूनच हा रोष आहे शिवसैनिकांचा?
मुंबईसह देशात modi आणि मित्र पक्षाची लाट आहे. आम्ही तीनशेहून अधिक जागा निवडून आणणार.
वरील आकडेवारी पाहिली तर आताच्या घडीला किरीट सोमय्यांचंच पारडं जड दिसतंय. मात्र आधी सांगितल्याप्रमाणे हा मतदारसंघ धक्कादायक निकालांसाठी प्रसिद्ध आहे. किरीट सोमय्यांना मात्र ही निवडणूक थोडी कठीण जाण्याची शक्यता जास्त आहे. त्याला कारणही तसंच आहे. त्यांच्या नावाला शिवसैनिकांकडनं कडाडून विरोध होता. उद्धव ठाकरेंवर केलेल्या टीकांमुळे सोमय्या आधीच शिवसैनिकांच्या रडारवर आहेत. त्यामुळे तिथे सोमय्यांविरोधात छुप्या पद्धतीनं प्रचार होऊ शकतो आणि त्याचा थेट फायदा संजय दिना पाटील यांना होऊ शकतो. मुलुंड ते मानखुर्द मतदारसंघ दोन हजार नऊ मध्ये सोमय्या पराभूत, दोन हजार नऊशे तेहतीस मतांनी पराभव. दोन हजार चौदा मध्ये मोठा विजय, तब्बल पाच लाख पंचवीस हजार मतांनी विजय. ईशान्य मुंबईत दलित, मराठी, मुस्लिम, गुजराती असा वेगवेगळ्या प्रभावांचा मतदार आहे. त्यामुळे या सर्व वर्गांना अपील होणारा उमेदवार इथं तरला जाण्याची शक्यता आहे. असं असलं तरी सेना भाजपमध्येच.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.